पंकजा मुंडे यांच्यावर टीएचआर घोटाळ्याचे आरोप झाले. सरकारनं त्यांना क्लीन चिटही दिली, पण आता टीएचआर ठेकेदार बचत गट बोगस असल्याचा आरोप प्रीती मेनन यांनी केलाय.
चिक्की घोटाळ्यानंतर आता पंकजा मुंडेंवर आणखी एक घोटाळ्याचा आरोप होतोय. पंकजा मुंडेंनी टीएचआर घोटाळा केल्याचा आरोप आपच्या नेत्या प्रीती शर्मा मेनन यांनी केलाय. पंकजा मुंडेंनी पोषण आहार देण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांची पायमल्ली केल्याचा आरोप मेनन यांनी केलाय. मर्जीतल्या अठरा बचत गटांना काम देण्यासाठी राज्यातल्या तीनशे पंच्याहत्तर बचत गटांचा बळी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. धक्कादायक बाब म्हणजे यातले अनेक बचत गट पुरुषांचे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटचे रूल्स आणि सुप्रीम कोर्टचे आदेश यांना मान्य ना करता पंकजा मुंडेने तेच तीन कॉन्ट्रॅक्टरला एटी एट पर्सेंट कॉन्ट्रॅक्ट दिले आहे आणि बारा टक्के कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिले आहे नवीन बचत गटांना, जे सगळे फर्जी आहे. त्या बचत गटांच्या ऑफिसेस नाही, त्यांच्या ऑफिसेसमध्ये काही टेक्नॉलॉजी नाही, त्यांचे नाव सगळे पुरुषांचे आहे.
जालन्याचा मोरेश्वर बचत गट हा भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे समर्थकांशी संबंधित आहे. त्या बचत गटाकडून पाच लाख रुपये आरडी दानवे यांच्या नावानं देण्यात आलाय. हा पैसा किकबॅक स्वरूपात स्वीकारल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
एका बचत गटमध्ये मोरेश्वर एक आर डी दानवेला पाच लाख रुपये दिले गेले आहे. हा मोरेश्वर बचत गट जालनाचा आहे. मोरेश्वर सप्लाईजमध्ये जे म्हस्के पार्टनर आहे रावसाहेब दानवेंच्या फॅमिली मेंबर्स बरोबर, त्यांचा बचत गट आहे हे. तर आम्हाला असं वाटतं की किकबॅक घेण्यासाठी पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे असे भाजपाचे लीडर्सनी मिळून कॉन्ट्रॅक्टदारांना परत आणला आहे आणि महिला मंडळाचा हक छीनला आहे.
चिक्की घोटाळ्यात पंकजा मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यानंतर आता टीएचआर घोटाळ्याचे पंकजा मुंडेंवर आरोप झालेत. या आरोपांना पंकजा कशा सामोरे जातात हे पाहावं लागेल. Mangesh Chivate, I B N Lokmat, Mumbai.